जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अनेक दिवसापासून लढा देत आहे. आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस असल्याने त्यांची प्रकृती अत्यंत हलाखीची झाली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या समर्थनार्थ मराठा बांधव त्यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी अंतरवाली सराटी येथे गर्दी करीत आहे. अनेक आबालवृद्धांनी, महिला वर्गांनी आपापल्या भावना आमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत कशा पोहोचतील अशा पद्धतीने भावना व्यक्त केल्या आहेत. परंतु सरकारने देखील संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आठव्या दिवशीच्या उपोषणाकडे देखील दुर्लक्ष केले असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. अक्षरशः महिलांनी व वृद्ध मराठा बांधवांनी आमचे प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांच्याशी बोलताना देखील आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आणि सरकारने देखील मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाशी न खेळता मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मदत करावी अशी अनेकांनी भावना व्यक्त केली.
मनोज दादांना पाठिंबा देण्यासाठी आज सात आठ दिवस झाले त्यांच्या पोटात अन्नाचं कण नाही. आज आपला नवरा एक दिवस जर नाही जेवला तर संध्याकाळी माणूस दिवसभर किती फोन लावतोय. आज त्यांच्या पत्नीची बी काय परिस्थिती असेल. ह्या सरकारने लाज वाटून द्यायला पाहिजे. त्यांना चुकणार तर नाहीच, पण होता होतो पण त्यांनी लवकर द्यावा.
आरक्षण तर आम्ही त्यांच्याकडून घेणारच, पण आमच्या दादाला जर काही झालं त्यांचा जबाबदार सरकारच राहणार.
त्यांना जर काही जर झालं आणि कोणतं एक नेपाळी आलं म्हणे का ही काय भाषा काय यांची बोलण्याची? आमचा नेता मनोज दादाच आहे आणि कोंबडी चोर असं
कोंबडी चोर कोंबडी
आणि नेते झाले तर आम्हाला आरक्षण मिळणार.
बोलायला नाही पाहिजे ना. आव आव अवलाद काढणारी मराठीच असताना त्यांनी अवलाद काढलीच नसती.
मनोज दादाला जर काही झालं तर त्याला सरकारच जबाबदार राहणार आहे. आणि या सरकारला थोडी तरी अक्कल वाटायला पाहिजे की आज दादा सातवा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाण्याचा घोट जरी घेतला नाही तर आपल्याला कसं होतं, याची त्यांनी जाणीव करून ना आपल्या दादाला आरक्षणासाठी हे करावं.
काय अंमलबजावणी करावी आणि ताबडतोब आरक्षण द्यावं.
परभणी जिल्ह्यातून आलेलं आहे. जवळजवळ आमच्या गावातल्या वीस गाड्या आल्या फक्त जरांगे पाटलाला समर्थन करण्यासाठी. तर तुम्ही सांगा, शेतकरी ओबीसी, ओबीसी शेतकरी, मराठा म्हणजे शेतकी शेतीशिवाय धंदा काय दुसरा? अहो किती जणांच्या शेत्या गेल्या, किती जणांचं काय गेलं, आणि ते आज लोक भांडे धुण्याचं काम करतात त्याच्या मराठाच्या बाया. आणि तरी सरकार म्हणतं मरा मराठा मागासलेला नाही. कसा मराठा मागासलेला नाही? पूर्ण मराठा मागासलेला आहे. काही पोटासाठी काही पण करायची तयारी फक्त मराठीचीच राहिली आता. तुम्हाला हे सांगतो मी आता. फक्त आम्ही आता मी म्हणतो ना, आमचं जोपर्यंत जरांगे पाटील आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये सुद्धा असंच उपोषण बसलेलं आहे आणि हेच राहणार आणि असंच कंटिन्यू आम्ही. पण एकच विनंती आहे की दादानी जसं आज आम्हाला बोलले, आम्हाला दोन रोज तळमळ वाटत होती, त्यांच्या नाकातून रक्त निघत होतं, त्यामुळे आम्ही गडबडीनं काल बी आलो, आज बी आलो, पण आता त्यांनी तब्येतीची काळजी सांभाळावं हीच विनंती करतो.
maharashtra T V twenty four साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.